मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्समध्ये. मित्रांनो, जर तुम्ही डिप्लोमा, पदवी किंवा I T I उत्तीर्ण असाल आणि नवीन नोकरीच्या शोधात असाल, तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी. N L C India limited म्हणजेच नेवेली लिग्नाइट कॉर्पोरेशन या अंतर्गत डिप्लोमा किंवा पदवीधर अप्रेंटिस आणि I T I apprentice पदांसाठी भरती जाहीर झाली आहे. या भरतीसाठी एकूण एकशे वीस रिक्त जागा आहेत. चला तर या भरतीसाठीची सविस्तर माहिती घेऊयात. जाहिरातीनुसार N L C India limited या प्रतिष्ठित संस्थेत डिप्लोमा किंवा पदवीधर अप्रेंटिस आणि I T I apprentice या पदांसाठी भरती होणार आहे. या भरतीसाठीची शैक्षणिक पात्रता म्हणजे डिप्लोमा आणि पदवीधर अप्रेंटिस यासाठी संबंधित क्षेत्रात डिप्लोमा किंवा पदवी आणि I T I अप्रेंटिससाठी I T I पूर्ण असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुमच्या पात्रतेनुसार योग्य पद निवडून अर्ज करा. महत्वाची बाब म्हणजे या भरतीसाठीचा अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे Unit Head, Learning and Development Centre, Block twenty, N L C India Limited, Neyveli, सहाशे सात आठशे तीन, तमिळनाडू, भारत. तुमच्या अर्जामध्ये आवश्यक कागदपत्रे जोडायला विसरू नका. पाहुयात अर्ज करण्यासाठीच्या महत्त्वाच्या तारखा. जमीन विभागात पीएपी प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम तारीख एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे. भरलेला अर्ज लर्निंग अँड डेव्हलपमेंट सेंटर येथे सादर करण्याची शेवटची तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस अशी आहे. अंतिम अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अशी आहे. वयोमर्यादेबाबतची संपूर्ण माहिती ही मूळ जाहिरातीत नमूद केली आहे. त्यासाठीचा संपूर्ण तपशील जाणून घेण्यासाठी एन एल सीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. अर्ज करण्यापूर्वी तुमची सर्व शैक्षणिक आणि ओळखपत्रे व्यवस्थित आणि प्रमाणित स्वरूपात ठेवा. अर्ज हा पूर्णपणे आणि अचूक भरा. अर्ज पाठवताना योग्य वेळेत आणि योग्य पत्त्यावर पाठवण्याची खात्री करून घ्या. तर मित्रांनो, N L C India limited या अप्रेंटिस भरती प्रक्रियेत सहभागी होऊन तुमच्या करिअरला नवी गती द्या. ही एक प्रतिष्ठेची आणि उत्कृष्ट संधी आहे, जी तुमच्या कौशल्यांना अधिक परिपूर्ण करण्यासाठी मदत करू शकते. आम्ही तुम्हाला यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा देतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.